नमस्कार, Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिना कधीपासून आहे जाणून घेऊया जाणून घेऊया. तसंच पूजा विधी व महत्व पण आपण जाणून घेऊया. तसंच लक्ष्मी व्रत कसे करावे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आज आपण सगळं बघून घेणार आहोत. चला तर बघूयात. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना हा मराठी महिन्यातला महिन्यातला नववा महिना आहे. यातलाच अग्रह किंवा अगहन असेही म्हटले जाते. हा तीस दिवसाचा असतो. मार्गशीर्ष महिना हा तसेच मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडर कॅलेंडराच्या नुसार नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात येतो. चंद्राचा पृथ्वीभोवती होत असलेला भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिना ठरविला जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रापैकी सत्तावीस नक्षत्रापैकी मार्गशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या चंद्राच्या भोवती येतो तेव्हा तो मराठी महिना सुरू होतो. त्याला मार्गशीर्ष महिना असेही म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्व आहे. तर वैभव लक्ष्मी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंब कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळते. यासाठी प्रार्थना केली जाते की यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे जाणून घेऊया त्याबद्दल माहिती. मार्गशीर्ष महिना तिथी. मार्गशीर्ष महिन्यातील सुरुवात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. यंदा तसंच यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर पासून सुरू होत आहे. या महिन्यातील गुरुवार महालक्ष्मीचे पूजेत विशेष महत्व आहे. आपल्या कुटुंबात धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातल्या सदस्यांचं उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासनीय महिलांनी हे व्रत करतात. जर तर जाणून घ्या यंदा किती गुरुवार येत आहेत, याचे व्रत व्रताचे नियम काय आहेत. मार्गशीर्ष प्रत्येक मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासनीय महिला मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात व कुटुंबात सुख समाधान नांदावे अशी प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्यांदा गुरुवारपासून हे व्रत धरले जाते. या व्रताच्या दिवशी घट स्थापना करून शास्त्र शास्त्रोदित पद्धतीने पूजा केली केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर पासून सुरू होत आहे आणि या महिन्यात महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला येत आहे. तर ते या दिवशी व्रत सुरू करावे.
पहिला गुरुवार हे आपल्याला काय येत आहे? पाच डिसेंबरला येत आहे. तसंच आपल्याला दुसरा गुरुवार हा मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला येत आहे. तसंच मार्गशीर्ष मधला तिसरा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला येत आहे आणि चौथा गुरुवार चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला येत आहे. तसंच मार्गशीर्ष गुरुवार आपल्या ह्या वर्षी किती आलेले? चार गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष मधले. आता आपल्याला पूजेला काय काय साहित्य लागतंय ते बघूयात. आता मार्गशीर्ष महिना सुरू हो सुरू झाल्यानंतर गुरुवारी प्रत्येक प्रत्येक गुरुवारी अशी करायची पूजा करायची असते आपल्याला. तसंच हे आपल्याला पूर्ण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तसंच आपल्याला गुरुवारची पूजासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून घ्या व त्यावरती कलश ठेवावे. त्या त्या कलशात पाणी भरून ठेवावं. त्यावरती आंब्याचे पानं आपल्याला ठेवून घ्यायचे व त्यावरती नारळ ठेवा. नंतर नारळाला आपण देवी समजून तिला सजवायचं आहे. म्हणजे नारळा नारळावरती आपण देवी समजून लक्ष्मी देवी म्हणून सम सजवून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे जर मुखवटा असलं, जसं माझ्याकडे आहे तसं तुम्ही मुखवटा असले तर देवीला ते तुम्ही ते पण अलंकार करू शकतात. दागिने, गजरा घालावं, देवीची पूजा करावी व हळदी देवीची मुकुटे, कसं आता हळदीच्या मुकुटा असते कुणाकडे, दागिने वगैरे काही असलेले आपण घालून त्या देवीला कसं एकदम छान असं लक्ष्मीसारखं तयार करायचं. तुम्हाला हे सगळे साहित्य बाजारात भेटून जाईल, म्हणजे देवीची मुखोटे, गजरा वगैरे. व पूजा झाल्यानंतर देवीची महात्मा आणि कथाचे वाचन करायचे आहे. तसंच मार्गशीर्ष मार्गशीर्ष गुरुवाराची कथा व्रताची पूजा पुस्तक पण भेटतंय तुम्हाला व देवीची आरती करून घ्यायचे, गोड पदार्थ नैवेद्याला दाखवून घ्यायचं. तसंच शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन सुद्धा आपल्याला करून घ्यायचे व ब्राह्मणाला दान द्यायचे व सुवासनीय स्त्रियांना बोलून हळद कुंकू आपल्याला काय करायचं, हळद कुंकू लावून तुम्ही प्रसादासाठी खीर वगैरे केला असलं तर तुम्ही ते सुद्धा देऊ शकतो. तसंच मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे हेतूने ही महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मा मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी हे उद्यापन केले जाते. परंतु जर कोणत्याही कारणास कारणानं तुम्हाला म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी मा मासी व्रत करण्यास जमले नाही, म्हणजे काय तुम्हाला प्रॉब्लेम आले, एखादा अडचण आली, जमले नाही, तर तुम्ही संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणतेही महिन्यात पहिला गुरुवारापासून सुरू सुरू करावे व व्रताची सांगता करावं. मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवाराची गुरुवारीच करावे.
तसेच मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करणारे व्रत हे करण्यासाठी योग्य मानले जाते. म्हणजे तुम्ही वर्षभर जरी नाही जमलं तरी तुम्ही मार्गशीर्ष मधले ह्या चार यू पाच यू तुम्ही गुरुवार करा. व तसंच या दिवशी आपण उपास व पूजा करावी. या वर्षी देवीची उपासना करण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी कोणतेही शंका मनात ठेवू नका. म्हणजे तुम्ही आता हे कसं करू, मी पहिल्यांदा करायले असं कोणतीही शंका मनात ठेवू नका. पहिला वर्ष जर पूजा करत असाल तर जाणून घ्या, हे व्रत लक्ष्मीच्या लक्ष्मीच्या आपल्यावर कृपा असावी व घरात सुख समाधान असावे असं आपल्यावर देवीची कृपा असावी म्हणून आपण हे व्रत करतो. तुम्ही जर पहिल्यांदा जरी करत असलं तरी काही हे समजू नका. तसेच व्रत करणाऱ्यांनी सकाळी स्वच्छ होऊन मनाने व शरीराने स्वच्छ होऊन पूजा विधी करावी. या महिन्यात महिन्यामध्ये देवी लक्ष्मी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते अशी धार्मिक मान्यता असे म्हटले जाते. गुरुवार देवी आई आई लक्ष्मी लक्ष्मींच्या घरात स्वच्छता व पवित्रता अशा घरी लक्ष्मी माता येते व गुरुवारी स्वच्छ करून स्वच्छ होऊन चौरंग मांडावं व त्यावरती स्वस्तिक काढावं, त्यावरती चौरंग ठेवा, त्यावरती लाल कपडा घालावा, तांदूळाची रास करा, त्यानंतर कलश ठेवा. तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं कळशावरती आंब्याचे पाने ठेवा, हळद कुंकू वा स्वस्तिक काढा, कळशात पाणी घाला, कळशात पाणी घेऊन हळद कुंकू अक्षदा एक नाणं सुपारी दुर्वा असे त्या कळशामध्ये घाला व कळशावरती आंब्याचे पानं ठेवा किंवा विड्याचे पानं ठेवले तरी चालतंय व त्यावरती नारळ ठेवा व चौरंगवर लक्ष्मी मातेचे फोटो किंवा मूर्ती मूर्ती ठेवा व पानाचा विडा, खोबरा, खारीक, बदाम, खडीसाखर असे सगळे आपल्याला काय करायचे देवी आईच्या समोर ठेवायचे. म्हणजे पान, खोबरं आणि वटीचं सामान आपल्याला खारीक, बदाम हे त्यावरती ठेवायचं आहे व देवीची पूजा करावी व कमळाचे फूल भेटलं तर खूप उत्तम. जर तुमच्याकडे कमळाचे फूल जर भेटत असेल तर खूप उत्तम, नसेल तर गुलाब फूल देखील चालतं व पाच फुले फळे ठेवा. म्हणजे देवी आईच्या समोर पाच फळे ठेवा. तुमच्याकडे जे काही असेल ना पाच फळे ठेवा व तसंच पिवळे फुले घ्या, असे पूजा मांडणी करून घ्यायची. मग समई लावून घ्या व दिवा पण लावून घ्या. समई व दिव्याची पूजा सुद्धा करून घ्यायचं. आपण कोणतीही पूजा करताना अगोदर दिवा व समई लावतो तर त्यांचीही आपल्याला पूजा करून घ्यायची व त्यानंतर महालक्ष्मी गुरुवार व्रताचे पुस्तक मिळेल ते वाचन करायचे आहे व काहींना वाचन करायचे आहे. तसेच महालक्ष्मी अष्टक वाचन करायचे आहे. तसेच जर तुम्हाला जमत असेल तर उपवास करा, नसेल तर फक्त पूजा मांडणी करा, केली तरी चालते. फक्त या महिन्यात नॉनव्हेज वर्ज्य करा. तुम्ही भक्तिभावाने फक्त पूजा मांडली केली तरी चालेल. शेवटी भक्ती महत्वाची आहे. तुम्ही उपवास करा करता की नाही याला महत्व नाही. जर तुम्हाला अडचण आली की तुम्ही घरात कोणाकडूनही ही पूजा करून घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे कोणी पूजा करणार नसेल तर फक्त उपवास जरी केला तर चालतंय.
जर तुमच्याकडे सुतक पडला असेल तर फक्त उपास करून करून सुद्धा तुम्ही करू शकता, उपास सुद्धा करू शकता व पूजा मांडणी करू नका. तसेच तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा हलवताना खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवा व दिवा लावा व महालक्ष्मीची आरती म्हणा. कलशाचे पाणी हे झाडाला घाला व तांदूळ तुमच्या डब्यात घाला, म्हणजे जे तुम्ही तांदूळ वापरलेला आहे ते तुमच्या डब्यात घाला व फुले तुम्ही घरी म्हणजे फळे जे ठेवलात तुम्ही ते घरी खाऊन घ्या व लक्ष्मी मातेचा गजरा घाल तुम्ही घालून घ्या. तुम्ही जरी सुवासनी घरात कोणी जरी घालून घेतलं तरी चालतंय, तुम्ही घाला किंवा फुले हे वाहत्या पाण्यात घाला, म्हणजे तुमच्याकडे जे फु फुलं वगैरे असतील देवीला तर वाहत्या पाण्यात टाका किंवा घरात जर एखादी कुंडी असली तर तुम्ही त्यात सुद्धा किंवा झाडाच्या खाली सुद्धा टाकू शकतो. तसेच हे व्रत जे भक्तिभावाने करते त्याच्या मनातील इच्छा लक्ष्मी माता पूर्ण करते व घरात सुख सुख शांती येते. तसेच हे व्रत करणाऱ्यांनी त्यांच्या घरात सदैव सुख सुख समाधान राहील. अशा प्रकारे हे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या चार गुरुवारची आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. Shree swami samarth.